आज मी तुम्हाला ज्वारीची टंब फुगणारी भाकरी करून दाखवते. हे बघा किती छान मस्तपैकी फुगली की नाही, अशी मी तुम्हाला करून दाखवते. हां, हे बघा पीठ घेतले, हे बघा दोन भाकरीचं मी पीठ घेतले बघा, आणि पाणी घेते, थंडच पाणी घ्यायचं. आणि बघा थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळायचं. फक्त मळताना काय करायचं, चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरीला आपल्या तडे पडत नाही. छानपैकी मळायचं. हे बघा पाणी जसं लागेल तसं घ्यायचं आणि मळून घ्यायचं. ज्वारीची भाकरी खायला छान, चटणीबरोबर, काय नॉनव्हेज असलं तर नॉनव्हेजबरोबर, कशाबरोबर खातं, सुकी भाजी असते त्याच्यावर पण छान खायला, रशावर चांगली, मस्तच भाकरी होते बघा. गरम गरम भाकरी भाजी बरं वाटतं खायला. हे बघा आता मळलं की नाही, आता याचे दोन भाग करते मी. आणि भाकरी, कारण माझी भाकरी मोठी आहे हो, म्हणून छोट्या असल्या त्याच्या चार होतील तुमच्यासारख्यांना, पण मी एकदाच करते, आपल्या मोठ्या केल्या व्याप नाही, परत परत नको त्रास. आता हे बघा हे थोडं पीठ टाकते हां, त्याच्या खाली दाखवते बघा, आधी गोल गोल करते की नाही हे, म्हणजे आपली भाकरी छान होते. आणि थोडं हाताला असं पीठ घेते हां, आणि हे बघा खालून वरून लावते आणि थोडी हाताने अशी करायची आपली हळूहळू हळू, आणि हाताने अशी थापायची बघा कशी छान गोल गरगरीत सरकते बघा किती छान ना. आपण पीठ टाकले की नाही खाली, आणि पातळ पीठ काय ना मळलेलं, मीडियम आहे छानपैकी, म्हणून ती सरकते भराभर. पाहिजे तशी आपण पातळ करायची. हे बघा कसे होते बघा छान ना. हे पीठ परत घेते, परत करते. जाडबीड काही होत नाही, सारखे होते, सगळ्या बाजूनी सारखी करते बघा. आहे ना, तडेबिडे काय जात नाही ना बघा, मस्त होते भाकरी आपले. कधी चपातीचा आपल्या रोज रोज कंटाळा येतो, पटकन पीठ घेतलं, भाकरी केली, चला जेवायला मोकळे आपण भाकरीबरोबर खायला काहीच. हे बघा झाली आपली भाकरी तयार. इकडे मी तवा तापत ठेवला आहे आणि आपण अशी उचलायची भाकरी. आणि काय करायचं लक्षात ठेवा, ही वरची बाजू आहे ना ही आपण खाली करायची, हे बघा, आणि पिठाची बाजू आहे ना ही वर करायची, हे बघा अशी करायची. हां, ही वरची बाजू आहे आपली, ती खाली करायची. तवा तापला आपला, आता ही बाई भाकरी टाकते, हे बघा तव्यावर, हे बघा हलते आणि छान झाली की नाही तव्याबरोबर भाकरी झाली माझी. आणि थोडं पाणी लावायचं आणि सारखं लावायचं पाणी, बघा म्हणजे काय होतं तडे लाग होत नाही, जात नाही. आता दोन मिनटं एक मिनिट झालं का बघा भाकरी पलटी करायची. हे बघा किती छान झाली की नाही आपली भाकरी मस्तपैकी. हे बघा आता अशी सर जरा भाजून घ्यायची तव्यावर थोडी थोडी, आणि मग मी काय करते गॅसवर भाजते. तुम्हाला पाहिजे तव्यावर भाजते तरी चालेल, पण वेळ लागतो ना. हे बघा ही गॅसवर अशी भाजून घेते, खाली उलथनं ठेवायचं आणि भाजायची. हे बघा किती छान फुगते बघा, टम फुगते अशी मस्त, दोन्ही पापुत्रे सुटतात भाकरीचे, असे फुगते बघा. असे तुम्ही करून बघा.
आणि मला सांगा कशी झाली ते. भाकरी खाण्यासाठी तयार. बघा, सोपी आहे की नाही करायला. तुम्हाला जर ही माझी भाकरी आवडली तर नक्की करून बघा. हे बघा कशा पापडे सुटलेत की नाही छानपैकी. हे बघा भापुद्रा. नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.